निवृत्तीनाथाला, सोपान काकाला आणि बारा वर्षाच्या निवृत्तीनाथांना फक्त पाणी पाजवा माय बाप. एक दिवशी काय झालं, माझे विठ्ठल पंत म्हणतात, रुक्मिण आज मी आळंदीत जाऊन मधुकरी मागून आणतो. लोकांना मधुकरी दिली नाही मावले, तोंडाला कोणी काळं लावलं. आणि ज्ञानोबारायाचे बाप असणारे विठ्ठल पंत सिद्धपीठाला येतात आणि लेकरासाठी सुख प्राप्त करण्यासाठी पैठणला जातात. आणि त्या काळाचं न्यायसूत्र पैठणकराच्या हातात होतं, धर्मपीठाचं साधन पैठणकराच्या हातात होतं. आणि तिथं जाऊन दादानं त्या ब्राह्मण लोकांना चार मुलाचा बाप गुडघे टेकलेले, हात समोर केले, पदार पसरला आणि पैठणकरच्या न्याय देवता असणाऱ्या ब्राह्मण लोकांना ज्ञानोबारायांचे वडील म्हणतात, मला न्याय हवाय, न्याय. आठ दिवस झालं माझे लेकर उपवासी आहे, माझी सोन्यासारखी धर्मपत्नी उपवासी आहे, मी तुम्हाला काही मागत मागत नाही. आळंदीमध्ये मधुकरी मागायचा अधिकार द्या, इंद्रायणीमध्ये स्नान करायचा अधिकार द्या, तुम्ही द्याल ती सदा मी भोगायला तयार आहे. याच्यात माझ्या पत्नीचा माझ्या लेकराचा काही संबंध नाही. तुम्ही द्याल ती सदा मी भोगेल, पण माझ्या लेकरांना आळंदीमध्ये जगण्यासाठी तुम्ही आडवं येऊ नका. त्या टायमाला त्या लोकांना दया नाही आली, एका लेकराच्या बापाची अजिबात दया आली नाही. त्या लोकांना सांगितलं, विठ्ठल पंता एकच तुला सजा आहे, देहांत प्रायश्चित, दुसरी सजा तुला कोणची देण्यात येणार नाही. त्या टायमाला दादानो बाप असणारा बाप म्हणतो, हे न्याय देवतांनो, मी मरण स्वीकारायला तयार आहे, मी मेल्यानंतर माझा परिवार सुखी राहील ना, चिंता करू नको म्हणले. त्या दिवशी दादानो आनंदात आपल्या घरी आले. अंधार पडलेला होता, लेकर घरात तसे झोपविले मायनं. काय महाराज तुम्ही कथेला बसलात, त्या पतीच्या पायाच्या चाहून ओळखीलं की माझा पती आला. इतकी विठ्ठल पंताची पत्नी दादानो पतिव्रता होती. आल्या आल्या पाणी तांब्यात भरून दिला.
आणि चेहऱ्याकडे पाहिलं, सांगितलं, मालक, पैठणकरानं काय न्याय दिला? आपल्या पत्नीकडे पाहिलं, सांगितलं, रुक्मी, पैठणकरानं न्याय दिला. आळंदीमध्ये आपल्या लेकरांना मधुकरीचा अधिकार दिला, इंद्रायणीमध्ये स्नान करायचा अधिकार दिलाय, सर्व गोष्टीमध्ये अधिकार दिलाय, पण त्यासाठी मला देहांत प्रायश्चित घ्यावा लागेल. पतीच्या मुखातला शब्द ऐकिला आणि टाकून रुक्माईच्या डोळ्यावाट पाणी आलं. सांगितलं, मालक, लेकरासाठी मरण स्वीकारलं? हो म्हणले. सांगितलं पत्नीला आपल्या, आपण मेल्यानंतर जर आपले लेकर सुखी राहत असेल तर जगायचं कोणासाठी? आपला ज्ञानोबा, आपली मुक्ताई, आपला निवृत्तीनाथ, आपला सोपान या आळंदीमध्ये सुखी जगत असेल तर मी कुणासाठी जगू? तू आहेस ना, बाप नसला म्हणून काय झालं लेकर, तू आई होऊन राहा आणि आपल्या लेकराची काळजी घे. पतीच्या मुखातले शब्द आईनं ऐकिले त्या लेकराच्या आणि आपल्या पतीला स्वतः रुक्माई म्हणते, जिथं पती जाईल तिथं प्रत्येक पत्नीला जाणं गरजेचं असतं. तुम्ही बाप आहेत पण मी सुद्धा माय या लेकराची, पण लेकरापेक्षा माईला कपाळाच्या कुंकाचा स्वाभिमान असतो. मालक, मी सुद्धा तुमच्या पाठीमागे येणार. कथेला बसला, शिव महापुराण कथा ऐकतात. त्या भगवान शंकरानं या जगामध्ये संताच्या संत रूपानं अवतार धारण केला. त्या संताच्या जीवनात घडलेला प्रसंग मी तुमच्या समोर सांगत आहे. माणसं कथा आणि कीर्तन ऐकतात, झटकितात, घरी जाऊन दादानो नाही तो संसाराचा कारभार पाहता. तुम्ही जर शहाणे माणसं असला तर चित्र ठेवा, डोक्यात ठेवा, हा प्रसंग मरेपर्यंत विसरू नका. आज गावागावी भजन कीर्तन याला कारण माझ्या ज्ञानोबारायानं समाजाचा त्रास सहन केला.
विठ्ठल पंताचं रुक्माईचं ठरलं उद्याच्याला देहांत प्रायश्चित घ्यायचं. म्हणून बाप नावाच्या वस्तूनं सांगितलं, बापानं सांगितलं रुक्मिणीला, उद्याच्याला आपण लेकरामध्येच खेळायचं आणि लेकरांना गोड पदार्थ खाऊ घालायचे. म्हणून बापानं डाळ टाकायला लावली, लेकरासाठी पुरणाची पोळी करायची ठरवली. लक्ष देऊन ऐका माझ्या दादांनी. पहाटे चारलाच माय उठली. सात वर्षाची मुक्ता आली, म्हणली आई आज लवकर उठलीस, कशासाठी उठली? सांगितलं मुक्ता आज पुरणाची पोळी तुम्हाला खायला. लहान लेकराला काय कळत? ते सात वर्षाचं लेकरू तीन भावांकडे गेलं, सांगत ज्ञान दादा आई पुरणाची पोळी करणार. ए निवृत्तीनाथ दादा आई पुरणाची पोळी करणार. गावामध्ये ते लेकरू आनंदाची लहर घेत आहे. लेकर मांडीवर घेतले दादानं, जीव घालताना आई सांगितलं, मुक्ते अगं तुझा किती जीव बारीक, पण तीन भावांना त्रास देत जाऊ नको बरं, तू सगळ्यात लहान आहेस, आपल्या भावांना त्रास देऊ नको. आणि आईनं लेकीच्या मुखात घास घाला, घास. ज्ञानोबारायाकडे आईनं पावन सांगितलं, ज्ञाना अरे बोलायला लागला तर कवा बी तुझं बोलणं ऐका वाटतं, इतका दिसायला तू भारी आणि तुझं ज्ञान अमर आहे. समाजाच्या नादी जाऊ नका राजा, विचारा विचारानं जीवन जगा. आम्ही मायबाप कव्हार असतो, एक दिवशी लेकरांना सोडून मायबापाला जावं लागतं. आई कमून अशी बोलती म्हणून लेकर आईकडे बघत होती, आज आई अशी का बोलती? मटमट लेकर जेवले आणि झोपले बाबा. लेकर झोपल्यानंतर विठ्ठल पंतांना सांगितलं, बारा वाजल्यात रुक्मिणी, आता आपल्याला ही झोपडी सोडावं लागेल.
माय ओ माय, तिला कसं लेकर सोडू वाटतं सांगा. आ आई असते आई. बापानं तर लेकरांच्या सुखासाठी अंतकरण दगडाच केलं, पण माईचं अंतकरण वात्सल्य असतंय, कोमल असतंय. घरात जाती, झोपडीत जाती, लेकराचे चेहरे बघती. एक साईडला मुक्ता झोपलेली, मुक्ताईच्या शेजारी सोपान काका आहे, सोपान काकाच्या शेजारी ज्ञानोबाराय आहे, ज्ञानोबारायाच्या शेजारी निवृत्ती आहे. या चारी लेकराकडं माय बघती, पुन्हा झोपडीच्या बाहेर येते आणि पुन्हा जाते. विठ्ठल पंत म्हणतात, रुक्मिणी तू आई आहेस, तुला दम निघणार नाही, तू थांब, मी जाऊन देहांत प्रायचित घेतो. लेकराला आईची गरज आहे. पण शेवटी महाराज त्या स्त्रीनं लेकराची काळजी न घेता आपल्या पतीच्या.